दुचाकी अपघातात युवक ठार, एक गंभीर जखमी. रात्री दुचाकीने कामानिमित्ताने मेहकर दिशेने जात असताना एक रस्त्याचे काम सुरू असल्यामुळे रस्ता अतिशय खराब झाला आहे. मोठेगाव दरम्यान दुचाकीस्वाराचे नियंत्रण सुटल्याने हा अपघात घडला आहे. यात दुचाकीस्वार अब्दुल दाऊद हा घटनास्थळी ठार झाला, तर त्याचा साथीदार मौला मांडेवाला हा युवक गंभीर जखमी झाला आहे. जखमीला वाशिम येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. दाऊद यांचा अतिशय संस्कारी स्वभावामुळे त्यांच्या जाण्याने हळहळ व्यक्त होत आहे. तर मित्रपरिवार यामध्ये दुःख व्यक्त केले जात असून शोक व्यक्त केलं जात आहे. दाऊद यांच्या अचानक निधनामुळे लोकांमध्ये दुःख व्यक्त होत असून दाऊद यांचे मोठे बंधू अब्दुल रहीम हे शहरातील प्रतिष्ठित व्यापारी असल्यानेही सर्व स्तरातून शोक भावना व्यक्त होत आहे. प्रतिनिधी रामकृष्ण कोकाटे, रिसोड, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.